तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत. तर अजित पवार यांना राजीनामा द्यावा लागेल, मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विधानामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ. झी चोवीस तासने पुण्यातील कोरेगाव पार्क जमीन गैरव्यवहाराचं प्रकरण उघडकीस आणलं. पार्थ पवारांच्या कंपनीचा हा गैरव्यवहार समोर आल्यानंतर मोठी खळबळ उडाली. यानंतर स्वतः अजितदादांनी हा व्यवहार रद्द झाल्याची घोषणा केली. यात विरोधकांनी थेट अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केली. यात आता मंत्री माणिकराव कोकाटेंनी मोठं विधान केलं. चौकशीत दोषी आढळल्यास अजित पवारही राजीनामा देतील, असं माणिकराव कोकाटे यांनी म्हटलंय. यावरून खासदार सुप्रिया सुळेंनी टोला लगावला. आता त्यांच्याच पक्षाचे लोक असं बोलत असतील तर यामागे काहीतरी स्ट्रॅटेजी असू शकते, असं सुळेंनी म्हटलं. अजितदादांच्या राजीनाम्यासंदर्भात मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंना विचारण्यात आलं, त्यावर त्यांनी सावध प्रतिक्रिया दिली. अजित पवारांनी आधीच त्यांची भूमिका स्पष्ट केल्याचं बावनकुळेंनी म्हटलंय. दरम्यान ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी नुकतीच अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाचा गैरवापर केल्याचा आरोपही हाकेंनी केला होता. झी चोवीस तासनं पार्थ पवारांचा जमीन गैरव्यवहार उघडकीस आणला. आपला या प्रकरणाशी काही संबंध नसल्याचं अजित पवारांनी सांगितले. नंतर अजित पवारांनीच हा व्यवहार रद्द झाल्याची घोषणा केली. यावरून विरोधकांनी अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केली. अजितदादांच्या पक्षाचे माणिकराव कोकाटेंनीच हे वक्तव्य केलं. त्यामुळे हाच धागा पकडून आता विरोधक पुन्हा एकदा आक्रमक होण्याची शक्यता आहे. अजित पवारांच्या घोटाळा फाईल्स रिओपन करणार असून त्यात त्यांना मोदी शहासुद्धा वाचवू शकणार नाहीत, असं मोठं वक्तव्य सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलं. झी चोवीस तासने उघड केलेल्या झी चोवीस तासने उघड केलेल्या पुणे जमीन गैरप्रकरणी झी चोवीस तासने उघड केलेल्या पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणी अंजली दमानिया यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेची भेट घेतली होती. यावेळी त्या बोलत होत्या. ब्युरो रिपोर्ट, पंच्याऐंशी आवाज.